नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी swadishta marathi kitchen तर्फे तुम्हा साऱ्या खवय्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला आवर्जून आपण तिळाचे पदार्थ बनवतो, जसे की तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, तिळाच्या वड्या. तर आज मी तुम्हाला राजस्थानी तिळाचा gajak कसा बनवायचा ते अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, किंवा मराठी पद्धतीने आपण त्याला तिळाच्या वड्या देखील म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी 300 ग्रॅम हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाहीये, आणि 200 ग्रॅम साधे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 100 ग्रॅम दाणे घेतलेले आहेत, हे भाजून मी त्याची सालं काढलेली आहे. इथे मी साधारण 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि स्वादासाठी वेलची पूड आणि सजावटीसाठी पिस्त्याचे काप, तूप आणि थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे साधे तीळ आहेत ते छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आणि हे मंद गॅसवर भाजायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. आता इथे आपले तीळ जे आहेत ते छान खमंग भाजून झालेले आहेत. साधारण तीळ भाजायला इथे मला 10 मिनिटं लागलेली आहेत. आता हे मी गार करायला ठेवते. आता इथे आपले तीळ थंड होत आहेत, तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये दाणे जरा क्रश करून घेऊया पल्स मोडवरती. दाण्यांचा कूट हा मी बाउलमध्ये काढून घेते. आपले तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये घालून पल्स मोडवरती आपण अगदी एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा फिरवून घ्यायचे. जास्त पण पावडर करायची नाहीये. आता आपण इथे आधी बघूया. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते.
आता आपण सुकं खोबरं देखील ह्याच्यात वाटून घेऊया. अगदी एकदाच फिरवू. ते मी बर्फी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. बर्फी ट्रे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या ताटाला तूप लावून घेऊ शकता. गॅसवर नॉनस्टिक कढई तापत ठेवली आहे. सुरुवातीला थोडं तूप घालून घेऊया. 300 ग्रॅम गूळ आहे, आम्ही बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे कसं पटकन हा गूळ वितळतो. आणि मग 2 टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे. या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये, गूळ संपूर्ण वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला हा गूळ वितळत आलेला आहे. अजून 1-2 मिनिटं लागतील गूळ पूर्णपणे वितळायला. आता इथे आपला गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. आता ह्यात आपण तिळाची पूड केलेली ते घालून घेऊया. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. त्याचबरोबर दाण्याचा कूट केलेला आहे तो पण घालून घेऊया आणि छान मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपलं हे छान मिश्रण एकजीव होत आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण वेलची पूड घालून घेऊया. साधारण 1 मिनिटभरातच तिळाच्या वड्याचं मिश्रण किंवा gajak आपण बर्फी ट्रेमध्ये सेट करायला ठेवूया. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून तिळाच्या वड्यांचं मिश्रण बर्फी ट्रेमध्ये काढून घेऊ. ही कृती आपल्याला पटापट करायची आहे, नाहीतर काय होतं, गूळ असल्या कारणाने लगेचच बर्फी सेट होते. वड्यांचं मिश्रण आता मी व्यवस्थित सेट करून घेतलंय. आता यावर सजावटीसाठी थोडं मी खोबरं घालून घेते.
आणि परत थोडं आपण चमच्यानेच प्रेस करू, म्हणजे ते व्यवस्थित बसेल. आता इथे आपण तिळाच्या वड्यावरती सजावटीसाठी खोबरं घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण सजावटीसाठी अजून एक म्हणजे पिस्ते क्रश केलेले ते आता आपण स्प्रिंकल करून घेऊया. आता या तिळाच्या वड्या आपण व्यवस्थित कट करून घेऊया. वडी एक एक सोडवून बघूया. आता एक वडी मी तुम्हाला कशी मस्त खुसखुशीत झाली ती बघून. पाहिलं खवय्यानो, राजस्थानी तिळाचा gajak किंवा तिळाच्या वड्या अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी कशा बनवल्या. तर ह्या संक्रांतीला ह्या तिळाच्या वड्या तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आपल्या आप्तस्वकीयांना, आपल्या मित्रमैत्रिणींना तिळाच्या वड्या आवर्जून खायला द्या आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.